काल जो मी इन्सिडंट म्हणजे येदो मोठो कार्यक्रम पेडण्या तालुक्यात असलेलो आणि ऑन द स्पॉट कॅन्सल झालो निजाचे ती बातमी झळकली ह्या विषयान सगळे असे म्हणतात की तू जसा असो म्हणून सो, सो एक्झेक्टली विषय झालो आणि किती लास्ट निर्णय झालो तालुक्यातलो जरी कार्यक्रम तो एक एक समज असा खची ॲक्टिव्हिटी जर तु हो जो ग्राउंड असा जो वो आपले शिणवी देसाई देशप्रभू आणि प्रभू देसाई यांची ही पेडण्यातले जमीनदार ते त्यांची ही पण ती फेमस असा सुरेश रॅना येऊन गेलो इंटरनॅशनल क्रिकेट प्लेयर म्हणजे सुरेश रॅनच्या नावांना ती फेमस असा याच्यावर जो कार्यक्रम जाता तो एक समज असता की तो कार्यक्रम हो दीपक कलंगुटकरचाच कार्यक्रम कारण तो ग्राउंडाची जे ओवरऑल जो ग्राउंड उभा करून आमचे योगदान असले त्या भाटकरांच्यात हेच्यानुसार कितें म्हणटा तशें की सहकार्यानुसार आणि खंयची ऍक्टिव्हिटी थंय जाता ही ध्रुवाक रिलेटेड असता ऑफकोर्स हो कार्यक्रम जो असा आमच्याच भुरग्यांनी केल्लो पारशातल्या भुरग्यांनी जे श्री सातेरी भगवती कला व सांस्कृतिक मंडळ जे सांस्कृतिक कार्यक्रमांनी स्पेसिफीक असतात जे आणि खटिव्हिटीं ना घुमट आरती असतात एखादो जो हिंदू सांस्कृत सांस्कृतिक विषयी जो कार्यक्रम आहे हे भरगे अग्रेसर असतात आणि हो कार्यक्रम मला दिसता त्यांच्यांनी साधारण महिनोभर पहिलेपासून याची तयारी करतात ते त्यांच्यानी जे म्हटले वी काहीच परमिशन्स घेऊन ना ते मला बिचारे खूप दिस झाले ह्या सगळ्या वाटून आता कसे सिस्टम झाला ऑनलाईन परमिशन करतून त्यांच्यांनी आपली जे हे असले जे सिस्टमी जे वसपास पण ते सगळी त्यांच्या घालून ते प्रोसेस प्रोसिजर करताले चूक त्यांची हे मान्य करता कर कर हा की ते कंप्लीट त्यांचे झाले ना त्यांच्याकडे जे डेप्युटी कलेक्टरांचे पर्मिशन असले ते त्यांच्या हातीन नसले पण जो बाकीच्यो सोपस्कर जो म्हणतात पण की त्यांच्याकडे काय नसले त्यो केल युजली कशा हा की फायर सर्व्हिस एक आपले कम्पलन सर्टिफिकेट दिता आणि तेचेर मागीर त्यांना परमिशन मेळले वयता पण सडनली शुक्रारा सांचे त्यांना सांगले की नाही हेचेर ना सर रीतसर फायरची एनओ सी हाडची पडटली जी वयची पडटा आनी रिटर्न जी म्हाका दिसता शुक्रारा सांची करून ते शक्य नसले आणि ह्या भुरग्यांक तसो भितरलो चड अंदाज नासल्या कारणान त्यांना दिसले की डेप्युटी कलेक्टरांना दिले फायरन सांगले हे दिले का म्हणून पुलीस डिपार्टमेंटानसून सुद्धा सहकार्य करून तांकां हे गेल्लो त्यांना दिसले की हो जावन कार्यक्रम म्हणून त्यांचा अंदाज ना तरी सुद्धा हा अद्याप विचारला की हे पूर्ण झाला काय नाय म्हणा ह डेप्युटी आम्ही दिला आणि ते केलं म्हणून पण परिस्थिती अशी झाली की त्या दिसा योगायोग म्हणा किंवा किती जाणीवपूर्वक नकळव पण त्या कार्यक्रमाच्या दिसा काल थंय त्या कड्डाक डेलिबरेटली असतात किंवा एक्सिडेंटल असा थंय उजो पडलो आणि त्याच वेळाचेर डेप्युटी कलेक्टर हुलीस यंत्रण थेक्शन गेल्ले सो ते निमित्त झाले त्या कार्यक्रमांचेर व्यत्यय येवपाक पण म्हाका दिसता एक सांस्कृतीक कार्यक्रम जो तसो पयशे जाल्यार जावन वचपाक जाय आसलो वेगवेगळे कार्यक्रम अशे जावन वयतात आनी हो तसो अभंग रिपोस्ट आसलो हो तसो खूब जाणांच्यो अश्यो भावना त्या कार्यक्रमाशी जोडल्यो आसल्यो हो म्हण त्या काळान हो कार्यक्रम जावन वचपाक जाय आसलो आमी आमच्या परीन त्या भुरग्यांक मदत करपाक सगळे प्रयत्न केले जेंका जेंका फोन करपाक जाय हायर ऑथॉरिटीज तांकां फोन केले पण ते सगळे नंतर सुद्धा की त्यांना यश ये ना कारण असे म्हटले गेले की कायदो हो सगळ्यां श्रेष्ठ सो बरे दिसता की कायद्याक लावून जर ते फक्त उरलं जाल्यार त्या भुरग्यांनी डिक्लेअर केला की आम्ही तो कार्यक्रम परत करतले म्हणून म्हाका दिसता की ह्या वेळेचे ते चुकते करचे ना ते सगळे सोपस्कर पूर्ण करून तो कार्यक्रम ते बेगीन करतले पण एक विषय झाला की कायदो कायद्याचे अभाव कोण ना म्हणजे आज जर आता परमिशन जर समजा दहा पर्यंत मिळत जे द्या नंतर आणि आवाज येऊप चांस आमच्या पेडणे तालुक्यात धांक ही आम्हाला डेडलाईन असून एक मेसेज गेलो जे खूप वेळचे मोरजेन मांद्र्यां जे खूपशे लोकांना त्रास जातात म्हणतात म्युझिकाचे ते कट हंगाल मेसेज गेला की कायदो हो सगळ्यात सारखं असा म्हणून तो फक्त लग्नाक आणि काजारांक आणि असल्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे बंधन ना म्हणून so, सो परत एकदा हा अपील करपाक सोदता की जसे नदबाब तू म्हटले म्हाका की हो कार्यक्रम तुझो करत सांगता आमच्या भुरग्यांनी केल्लो कार्यक्रम हो पण तेचो डायरेक्ट माझ्याशी तसो काय संबंध ना डायरेक्ट ध्रुवाशी काय संबंध ना आम्ही त्यांना सपोर्ट केला आणि अशा दर वेळार सपोर्ट करतात ह्याच्या फुडे सपोर्ट करतले इतकंच किरक की एक कळून चुकला की रीतसर तेची जी परमिशन्स जर हाती मेरेन येयनात जाल्यार तांकां आमी हेतून गायड करपाक जाय की बाबा अशें न्हू अशें अशें करपाक जाय आनी ह्यो कार्यक्रम आतां परत फुडें केन्ना जातलो अशें तेंच्यांनी डिक्लेअर केला राती ऑलरेडी ते हेचेर थंयसर लोकांच्या समोर डिक्लेअर केला आनी ते केन्ना तरी ते ते तेंच्यो डेट्स वगैरे पळोवन अशें आतां बिचार त्या भुरग्यांनी टिकेट्स वगैरे सेल केल्ल्यो वी बरोबर आणि जेचे कडे भावनेंशी म्हणजे या संस्कृतीशी नाळ जोडलेल्या अशाच लोकांनी तिकीट ते कोणी घेऊन ना थं तो बीट शो नो किंवा वेस्टर्न म्युझिक नसले ते आणि त्याच्यामुळे हिंदू संस्कृतीतला हो अभंग जो असा ही परंपरा जी चलून येणार आहे त्याच्या रिलेटेड हो कार्यक्रम असलो जे का गोयभर बरं उखलून दलेलो कार्यक्रम असा किंवा बाकीच्या इतर भागात महाराष्ट्रात सुद्धा सिंधुदुर्गात पहिले हे ह्या खूप उखलून दरलेलो कार्यक्रम असा आणि हो कार्यक्रम जाऊन वचप हे अत्यंत गरजेचे असले हरकत ना परत एकदा म्हणता आमचं कोणाचे रोष ना या हातून जर समजा आमचे भुरगे जर कमी पडले जर ती एनओसी ओ एनओसी घेऊन जर हा म्हणता की ती आमच्या भरग्याची मिस्टेक असा पण हे असे जातले हे माझे वैयक्तिक मत की खूपशो गोष्टी डोळे झाकपणा करून सुद्धा जाऊन वयतात वेन इट कम्स टू सेक्युरिटी येस पैन आय कॅन अंडरस्टँड आमी सुद्दां हांगासर कसले टुर्नामेंट वुर्नामेंट केले ग्रुप म्हणून करता आठ धा हजार लोक जमयता आम्ही सगळे प्रिकॉशन्स घेता केन्नाच कसले गालबड लागोंक ना या पेडणे तालुक्यात किंबवन हासले भुरगे असतात हे स्वतःचे वॉलंटियर्स हे बरे करतात केन्नाच पुलिसीचेर एक्स्ट्रा बर्डन आमकां हांगासर ट्राफिक घाला तुमी पुलीस फोर्स घाला केन्ना आमी कितीशी वर्षा इंटरनॅशनल क्रिकेट प्लेयर सुरेश रैना येवन गेला हांगासर हांगासर संरक्षण मंत्री येवन गेला ह्याच ग्रावंडाचेर हांगासर वेगवेगळे चीफ मिनिस्टर गोंयचे येवन गेल्या आता जो सुद्धा चीफ मिनिस्टर जेव्हा सभापती तो त्या असे येऊन गेला अनेक हंगले जे पॉलिटिकल रिप्रेझेटेटिव्ह असतात पण त्यांच्यानी हे विटनस असं हर एखादी खची गोष्ट घडा त्या आणि हे नवीन भरगे हो कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम करून जे पायांडो घालपे चिंतलेले पेडणे तालुक्यात त्या भुग्यां पहिल्याच क्षणा आणि पहिल्याच धपक्याचे एखादं समजे असे त्यांचे मनोबल खचपासारखे झाले सगळे यंग भरगे ते कॉलेजीतले पासआउट पास आउट झाले भुगे सो माझे वैयक्तिक मत की हे जे जायनासले आमकां एक परत एकदा तुमच्या माध्यमांत सांगता की एक मेसेज गेलो की कायद्या वयर कोण ना कार्यक्रम बंद केला कायदो धरून बंद केलेलो आसा पण हीच यंत्रणा बिचार जे चालू असतात ते रातभर चालू असतात त्याचे हे हाडिना अंकुश हाडिना हे मला दिसत हाय ना आता जर सांस्कृतिक कार्यक्रम हांवें म्हटले पळय की लग्नाचा एखादं समजा कोणाच्या रात्री रिसेप्शन झाल्या धांक तेका बंधन असा काजारांचे बंधन असा सांस्कृतिक कार्यक्रमांचे बंधन असा नरकासुरान बंधन असा दिवाळीचे कसले एखादे कार्यक्रम केले जे बंधन असा तू जसे म्हणता की पार्ट्यो जाता पण त्याक बंधन ना मे बी ते दिसता पेडण्याच्या शिमेच्या बाहेर पडटा असतं काय हो एक परत प्रश्न चिन्ह बघाव शकता जे झाला ते झालं आज आपण कळून चुकला कायद्याच्या पेक्षा वयर कोण ना आणि कायदो हो श्रेष्ठ असा आणि त्याच्यामुळे मला दिसता की ह्याच्या पुढे आमका आमकाय पोहोक जाय नो जर आमका कायदो किंवा आमच्या भुरग्यांक कायदो एक असा तर तो सगळ्यांक कायदो एक असं जाय नो आणि त्याच्यामुळे आयच्या नंतर जर ऐकूक येतालं की कालच्या ह्याच्या वेळेस सुद्धा अठ्ठेचाळीस वर सुद्धा म्युझिक चालतालं त्याला कोण परमिशन दिलं ते, ते आमकां खबर ना गोड नोस पण ते चालतं थोडी कसली कसली सगळी परमिशन परमिशन काय एका त्या कंपन्यांसारूच चालता एका कोण दिलो ते विडोड नो पण ह्याच्या पुढे जर ह्या सगळ्या गोष्टी घडतल्यो जे येस ओके वीआर हजारो जे आमचे खास करून तरणाटे भुरगे जे ह्या सांस्कृतिक कार्यक्रमात जे आकर्षित जातात आणि आमच्या दिप बाबान सांगला तसे तीन हजार लोक आणि त्यातूनसून मोर दॅन अडेज हजार जो आमचा युवा आयज त्या सांस्कृतिक कार्यक्रम पळव ते स्वाद घेऊन लागून हा येथे इतले निराश पण ते प्रत्येक जणांकडे हा जस्ट डिस्कशन म्हणून केलं किती विषय कि होतं आमक दुःख दिसता खरोखरच जर पोव इतले पैसच्या आमचे जे तर येत सबध गोयभर गोय भय असले खरे अक्षरशः त्यांच्या दोळ्यांनी दुखा येते आणि खास करून हा त्यांचे चुरचुरे म्हणता जे ऑर्गनयझर भरगे असा गेले एक महिनो झाला त्यांचे जे अथक परिश्रम त्यांच्यांनी गेले एक महिनो कार्यक्रम यशस्वी रीती लागून जी धडपड असली त्यांची खरोखरच काल त्या भरग्यांचे जर, जर तोंड फेस पळत नर तसे दूख दिसता की आमच्या हे पेडणेकरचे भगे जे आमच्या पेडण्यातील भरगे हे तरणाटे हे संस्कृतीचे जेव्हा संस्कृती जतन करपाक सोतात ते खंय हांगा ड्रग्स पार्टी किंवा हंगासर जे हांगा विचार नाचतात पण त्या पद्धतीचे हंगर कार्यक्रम रावयत नाशले आज हे भरगे आसात हे आमचे संस्कृती जतन करपाक करत आज अभंग रिपोत हो प्रसिद्ध कार्यक्रम असा तो आज ते हा आमच्या पेडण्याच्या स्थळात येव हे जे सुरेश रैना फाद ग्राउंड या ग्राउंडाचे जे येवप हेच पेडणेकरांचे भाग्य आम्ही म्हणतात सदांच की पेडणे तालुका हो कलाकारांची खाण जात एक कलाकार हे आम्ही एक जतन करतात आम्ही कला ही टिकोवून दोरपूर सोकतात प्रत्येक वेळी सरकार म्हणतात की कला ही संस्कृती आमची टिकोवून दोरपूक आणि ते टिकोवून लागून येता त्या फुडले पिढेन त्याचे फुडाकार घेऊन बीचार वेडींग असतं खूप असतात रे डेप्युटी आणि आमका आता दीपक बाबा सांगला तसे आमका विवश करू नका प्रवोग करू नका की जाणून बुजून डेप्युटी कलेक्टरात प्रत्येक दिसा प्रत्येक रातीक खवँेंट वाचतात पण थं आपोव आणि खास करून प्रेसवाल्यांक सुद्धा तुमक ह खूप त्रास जातो ज्या ज्या जाग्यावर जे जे कोस्टल एरिया घडत पळय या डेप्युटी कलेक्टरांना खरंच सिरियस घेत ह्या गोष्टीक so, हे खरंच खरंच ह्या गोष्टीचा हा निषेध करता त्यांच्यानी सांगला की संयम जो बाळगलो देट हेज टू बी एप्रिशिएटेड देट हेज टू बी एप्रिशिएटेड दोन हजार क्राऊड आयोजक या सगळ्यांनी <laughs> जो संयम बाळगून आमच्या पेडणे तालुक्यातल्या त्या अभंगाच्या संतांची शिकवण दिला संयम प्रदोरा म्हणून ती अक्षरशः काल आपल्याला कृतीत दिसली आणि हेच्या पुढे सुद्धा व कार्यक्रम जातो जवच्या जा खात्री त्यां सगळी मदत करतो लिगल म्हणूया किंवा बातिय गजाली खाती आणि त्या युवकांचा जो निराश झाला ते त्यांचा आम्ही उत्साह वाढवतो हंड्रेड पर्सेंट तो जातोलो, जातो